नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. बऱ्याच दिवसानंतर आपली भेट मित्रांनो या व्हिडिओद्वारे होत आहे, कारण की यावर्षी बहुतांश भागामध्ये महाराष्ट्राच्या वातावरण जे आहे ते कोरडं, मोकळं आणि फ्रेश बघायला मिळालं. परंतु मित्रांनो आता मार्च महिना जवळजवळ निम्मा संपलेला आहे. वातावरणात बहुतांश भागांमध्ये बिघाड होताना बघायला मिळत आहे. पुढील काही दिवसामध्ये पुन्हा काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळणार आहे. आज मित्रांनो सतरा मार्च, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे, तसेच आपण आज दुपारच्या अपडेटमध्ये पुढील तीन चार दिवसात वातावरण कसे राहील, कोणत्या भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वातावरण खराब होण्याची शक्यता आहे, वातावरण ढगाळ होण्याची शक्यता आहे. आजची मित्रांनो छोटीशी अपडेट आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच भागातील वातावरण जे आहे ते बिघडण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुढे आपण बघणारच आहोत कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील. आज मित्रांनो राज्यात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण सकाळपासूनच बघायला मिळेल. तर काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना देखील बघायला मिळेल, तर काही ठिकाणी हलक्या थेंबांची किंवा हलक्या पावसाची शक्यता देखील आहे. हा पाऊस एकदम तुरळक ठिकाणी बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर आहे. त्यामध्ये मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक विभागामध्ये नाशिक, अहिल्यानगर तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही भागामध्ये वातावरणात बिघाड होताना बघायला मिळेल. काही भागामध्ये काहीसं ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. पावसाचा जोर किंवा पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारनंतर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. काही ठिकाणी सकाळपासूनच हळूहळू वातावरणात बिघाड आपल्याला बघायला मिळेल. दुपारपर्यंत, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये एखाद्या ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलका पाऊस किंवा हलके थेंबसुद्धा बघायला मिळू शकतात. त्यामध्ये अहिल्यानगर, अहिल्यानगरचा दक्षिण परिसर, पुणे, पुण्याचा आसपासचा भाग ढगाळ वातावरणाची शक्यता दुपारनंतर. सातारा, सांगली तसेच कोल्हापूरच्या काही भागामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर जरी असली तरी पण तुरळक ठिकाणी शक्यता जी आहे ती हलक्या पावसाची नाकारता येणार नाही.
मराठवाड्यातील जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहे, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील वातावरणात बदल राहील. काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस मित्रांनो एकदम कमी ठिकाणी आहे किंवा तुरळक ठिकाणी आहे, हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, काही काही ठिकाणी पूर्णपणे ढगाळ वातावरण देखील बघायला मिळू शकते. दुपारनंतर ही स्थिती राहील. दुपारनंतर ढगाळ वातावरणाची तीव्रता आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच भागामध्ये किंवा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, जो काही बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे, या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे बऱ्याच भागामध्ये वातावरणात बिघाड राहील. तर जो काही दक्षिण भारत आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. महाराष्ट्रामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण वातावरणात बिघाड जो आहे तो बहुतांश भागामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.